शिर्डीजवळील निमगाव येथे प्रसिद्ध साई मल्हार प्रतिष्ठानतर्फे आयोजित Ganeshotsav दहा दिवस अत्यंत उत्साह, भक्ती आणि विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. दहाव्या दिवशी मोठ्या जल्लोषात गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. विसर्जन मिरवणुकीत लहान मुलं, युवक तसेच महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. बँडच्या तालावर थिरकताना मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहत होता, तर महिलांनी पारंपरिक पोशाखात आनंदोत्सव साजरा केला. मिरवणुकीच्या वेळी उपस्थित प्रत्येक महिला भगिनींना पारंपरिक फेटा बांधून त्यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. गणेशोत्सवाच्या दहा दिवसात महिलांसाठी खेळांच्या स्पर्धा तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या उप उपक्रमांमध्ये गावातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत गणेशोत्सवाला विशेष रंगत आणली. या सर्व उपक्रमांचं आयोजन निमगावचे लोकनियुक्त सरपंच कैलास कातोरे तसेच साई मल्हार प्रतिष्ठानचे संस्थापक व अध्यक्ष मंगेश कातोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. त्यांच्या नेतृत्वामुळे प्रतिष्ठानचा Ganeshotsav गावातील प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा सोहळा ठरला. शेवटच्या दिवशी झालेल्या विसर्जन मिरवणुकीने संपूर्ण निमगाव गाव गणेशमय झालं होतं. भक्तिगीत, ढोल ताशांचा गजर, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आणि मुलांचा आनंद यामुळे हा सोहळा अविस्मरणीय ठरलाय.
नमस्कार. आज येथे अ, निमगाववाडी येथे साई मल्हार प्रतिष्ठानतर्फे अ, गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. अ, राधाकृष्ण विखे पाटील साहेब व तसेच डॉक्टर खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणात अ, उत्सव हा साजरा केला जातो. येथे सर्व महिलांना अ, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ व लहान मुलांसाठीही वेगवेगळ्या प्र- वेगवेगळ्या प्रकारचे खेळ इथे ठेवले जातात आणि सर्वांचा अम, खूप मोठ्या प्रमाणात इथे सहभाग असतो. त्याबद्दल मी सर्वांचे, निमगाववाडी ग्रामस्थांचे मनापासून खूप खूप आभार मानते. आणि जसे साई मल्हार प्रतिष्ठान इथून मागे जसे कार्यक्रम घेत होते तसेच यापुढेही घेतील ही आशा व्यक्त करते. धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार, माझे नाव अनिता रावसाहेब आंबेडकर. मी निमगाववाडी येथे राहते. आमच्या इथे साई मल्हार प्रति- प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी गणपतीचे भरपूर कार्यक्रम राहतात. शिल्पाताई आम्हाला सगळ्यांना फोन करून आवर्जून कार्यक्रमाला बोलवतात. आमच्या इथे संगीत खुर्ची, फुगा फोड, लांब उडी, बाटलीचे खेळ, परत होम मिनिस्टरचा कार्यक्रमही यावेळेस खूप मोठा, लहान मुलांचे डान्स, महिलांचे डान्स, मुलींचे डान्स असे वेगवेगळ्या प्रकारचे इथे कार्यक्रम ठेवलेले जातात. आणि मूळ म्हणजे इथं महिलांसाठी खूप सेफ्टी असते. त्यामुळे जय मल्हार प्रतिष्ठान कर- का- कार्यक्रमाकरता सगळे लांब लांबून महिला मंडळ इथे येत असतात. त्यांना येण्यात आणि सोय सुद्धा साई मल्हार प्रतिष्ठानने केलेली आहे. त्यामुळे साई मल्हार प्रतिष्ठानचे खूप खूप आभार.
तसेच सुजय दादा व राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातर्फे आम्हाला खूप योगदान मिळते आणि स- सगळ्या मंडळासाठी ते आमच्याकडे कायम दरवर्षी भेट देण्यासाठी कायम येत असतात. त्यांच्यातर्फे आमच्या सगळ्या म- महिलांना त्यांना हार्दिक शुभेच्छा.